नमस्कार सख्यांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी घेऊन आलेले खास तुमच्यासाठी भोगीच्या दिवशीचं माझं रुटीन आणि जसा जमेल तसा केलेला जो व्हिडिओ मी शूट केलेला आहे तो तुमच्यासमोर सादर करीत आहे. आता सकाळचे 6 वाजले आहे आणि सकाळी सकाळी आम्ही चाललो होतो आज मळ्यात. रविवारचा दिवस होता आणि तो आमच्या इकडे तुम्हाला मी थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आमच्या इकडं गुड न्यूज आहे आणि नवीन पाहुणा कोण आलेला आहे तो. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला समजेल की आमच्या इथं कोण नवीन पाहुणा आलेला आहे तो. आणि हे आहे माझ्या गावातील शनी मंदिर आणि सकाळी सकाळी रोज तिथं आरती होते. तर आता आम्ही निघालो तेव्हा आरती जेट संपली होती आणि सकाळी 6:30 वाजत आले होते, पण अंधार भरपूर होता. आणि तुम्हाला माहीतच असेल की संक्रांतीनंतर दिवस तिळतिळ वाढला जातो असं म्हणतात, तर त्यामागेही काही शास्त्रीय कारणं आहेत. तर मी तो पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की त्यामागे कोणते शास्त्रीय कारण आहे ते. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आणि आता आम्ही निघालो होतो मळ्याच्या रस्त्याने. तर तुम्हाला इथं दिसत असेल पूर्ण पूर्ण अंधार होता. तर हा अंधारात केलेला शूट व्हिडिओ आहे. तर आपण एवढ्या सकाळी कुठं चाललो आहे? तर आता आपण चाललेलो आहो मळ्यात आणि मळ्यात आपल्या गाईला छोटंसं पिल्लू झालेलं आहे, म्हणजे वासरू झालेलं आहे. तर तेव्हा तिला 2 दिवस झाले होते बाळ होऊन आणि ते नवीन नवीन आता मी सांगत होते की सकाळचे 6:30 वाजले होते तरी अंधार होता. तर हे बघा, मी तुम्हाला टायमिंगही सांगते, 6:33 झाले होते तेव्हा आम्ही मळ्याच्या जवळजवळ गेलो होतो. आणि आम्ही मळ्यामध्ये कशासाठी गेलो होतो तर आम्ही गाय धुण्यासाठी गेलो आणि सकाळचं इतकं छान असं वातावरण होतं आणि खूप फ्रेश वाटत होतं. तर मळ्यामध्ये गाय धुण्यासाठी गेलो होतो. तर गाय आमची गावरान गाय म्हणजे गावठी गाय म्हणतो ती गाय आहे आणि गावठी गाईचे दूध हे खूपच उपयुक्त असते. खरं तर स्तनपान देणाऱ्या स्त्रियांसाठी आणि गर्भधारणा झालेल्या स्त्रियांसाठीही दूध आणि लहान मुलांसाठीही खूप उपयुक्त असते. भारतात तर प्राचीन काळापासून आहारात दुधाचा समावेश करण्यात आलेला आहे. तसंच आयुर्वेदात तर दुधाला विशेषतः गाईच्या दुधाला अतोनात महत्त्व आहे. म्हणून तर गाईला तर कामधेनूही म्हणतात. आपल्या संस्कृतीत गाईला मातेचे स्थान दिलेले आहे आणि गावठी गाय पाळणे हे खूपच म्हणजे आपण त्याला नशिबान म्हणू शकतो. आणि तसेच आमच्या इथं एक गावरान गाय आहे, ती म्हणजे माझ्या मावस भावाने मला आनंद म्हणून दिली होती. जेव्हा बोलतात की जेव्हा लहान मुलगा बाळ जेव्हा पहिला शब्द मामा म्हणतो तेव्हा मामाने आपल्या त्या भाची किंवा भाच्यासाठी गाय दान द्यायची असते. तर माझं पिल्लू जे लहान आहे, तुम्ही तिला तुमची आवडती आराध्या, तर तिला तिच्या मामाने ती जेव्हा ती मामा शब्द बोलली तेव्हा तिला ती गाय दिली होती. आणि हे बघा इथं आम्ही आलो होतो तरी पण अंधारच होता. आणि इथं मस्तपैकी आम्ही गाईला खायला वगैरे टाकलं होतं. आणि खायला टाकायच्या आधीच तिला धुवायचं होतं. खायला जर टाकलं असतं तर तिने धुवून दिलं नसतं. आणि खूप अंधार होता आता. तर आहो इथं तिला मस्त गरम पाण्याने जी तिचे ते जे सडं आहे ते धुवून घेत आहे. आमच्याकडं सडच बोलतात, तुमच्याकडं काय बोलतं माहीत नाही. तर ते धुवून गरम पाण्याने, कारण ते रात्रभर तिच्या शेणाने वगैरे खराब झालेले असतात आणि त्यामुळं ते धुवून गरम पाण्याने धुवून आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतात. आणि मग ते गाय धुवायला सुरुवात करत होते. मलाही खूप हौस होती, मग मी जरी शेतकऱ्याची मुलगी असली पण जास्त मला म्हणजे मी धुवलेली नाही आहे, त्यामुळे मीही आज प्रयत्न करणार होते. आणि तुम्हाला थोडासा डीजेचा आवाज येत असेल साईडला. तर हे बघा सकाळी मस्त आता थोडासा प्रकाश पडायला लागला होता आणि नाहीतर आधी काहीच दिसत नव्हतं. तर अशा प्रकारे इथं आम्ही गाईचा धुण्याचा कार्यक्रम चालू आहे. शेजारी तुम्हाला आवाज येत असेल तर थोडा इग्नोर करा. आणि आज भोगी होती आणि आमच्या येवला म्हटलं की आमच्या येवल्यात जशी दिवाळी साजरी करतात तसंच संक्रांतही मोठ्या प्रमाणात खूप आनंदात साजरी करतात. त्याच्यामुळे 3 दिवस सुट्ट्या दिलेल्या असतात. आणि आता इथं मी मिस्टरांनी जे दूध काढलं होतं ते एका किटलीमध्ये ओतलं आणि मीही गाय धुवायला सुरुवात केली. तर बऱ्यापैकी मला जमत होतं आणि माझा दूध पहिलाच टाईम म्हटलं तरी चालेल गाय धुण्याचा. झाडू वगैरे मारून घेणार होती. आणि अशा प्रकारे आता मी जेवढं जमेल तसं मला जसं जमेल तसं मी गाय धुण्याचा प्रयत्न करत होते. आणि खूप गाय आमची गरीब आहे, दिसायला डेंजर दिसते पण छानपैकी मस्त धुवून देते. तर मी तिला धुवल्यानंतर तिथली साफसफाई करून घेतली होती आणि एवढं दूध मी धुवलं होतं. त्याच्यात काही आधी आहोंनी दूध धुवली होती आणि त्याच्यानंतर आता आमचं जे पिल्लू आहे म्हणजे आमच्या गाईला गोरा झाला होता आणि त्याच्यासाठी जास्त दूध कवळं दूध योग्य नसतं म्हणून त्याला थोडंच पाजायचं होतं. त्यामुळे तिथं आहो बसले होते की त्याला जेणेकरून जास्त दूध जर प्यायला तर त्याला त्रास होईल म्हणून त्याला कमीच प्रमाणात दूध द्यायचं होतं. आणि तिला जी चंदी रात्री भिजू घातली होती तीही द्यायची होती. त्यामुळे ते तिथं बसले होते आणि मी ते जे शेण होतं ते उचलत होते. ते पावड्याने उचलायचं होतं, पण माझ्याच्याने ते काही शक्य होत नव्हतं. मग मी शेवटी हातानेच ते उचललं आणि माझी इथं साफसफाई चालू झाली. तर थंडी खूप वाजत होती, त्यामुळं मी सॉक्स वगैरे सर्व पॅक झाली होती. आणि हे बघा, आता इथं गाईचं बछडू पित आहे. आता तर बछडचं प्यायचं काम चालू होतं, तर आहो बोलत होते की थांब त्याला पिऊ दे आणि मग नंतर तू इथं आवर. नंतर दूध पिऊन झाल्यानंतर सगळं तिथलं जे झाडू वगैरे मारून झाल्यानंतर तिला बाहेर बांधलं गेलं आणि नंतर मग खायला टाकलं. तर आता मी तुम्हाला सांगणार होते की सूर्य तिळ तिळ कसा वाढतो आणि मकर संक्रांत का साजरी केली जाते ते. तर सूर्याचा मकर राशीत प्रवेश करणं या दिवसालाच मकर संक्रांत म्हणून ओळखतात. संक्रांतीच्या आगल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच मी जो आज शूट केलेला आहे तो दिवस. संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. तमिळनाडूत हा सण भोगी पोंगल म्हणून साजरा करतात, तर आसाममध्ये भोंगली भाऊ म्हणून साजरा करतात, तर पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरायण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टीचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक म्हणून देवराज इंद्र यांचीही पूजा केली जाते. भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणारा असा होतो. या दिवशी गावागावात दारासमोर रांगोळी काढली जाते. तसेच घरातील सर्वजण अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. तसेच या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची देखील पद्धत असते. भोगीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्या दिवशी भोगीची भाजी घराघरात शिजवली जाते. विशेष म्हणजे त्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. भोगीच्या दिवसात, सॉरी तुम्हाला थोडा आवाज येत असेल तर इग्नोर करा, कारण मी बाहेर एडिटिंग करते आहे त्यामुळं. भोगीच्या दिवसात गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणात गरम गरम गोष्टी, भाज्या खाण्यास शरीरास फायदेशीर असते. भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्वही तितकंच खास आहे. वाटाण्याच्या शेंगा म्हणजेच मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी या सर्व भाज्या एकत्र करून त्यात तिळाचे कूट घालून भोगीची भाजी तयार केली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरीही केली जाते. भाकरीसोबत खायला वांग्याचे भरीतही केले जाते. तर अशा प्रकारे आपल्याकडे संक्रांत हा सण साजरा केला जातो. मला जसे जमेल तशी मी थोडीशी माहिती तुमच्यासमोर सादर केलेली आहे. तर आता इथं आज रविवारचा आमच्या गावाशेजारीच बाजार होता आणि तिथून अशा प्रकारे जे जे भाजीपाला लागणार आहे ते ते सासरेबुवांनी आणले होते. आणि याच्यात तुम्ही बघू शकता भेंडी, मिरची, कोथिंबीर आणि पालक, टमाटर, गाजर, जे जे आपण तुम्ही मला ते जे फुलं असतात ते फुलंही आणले होते, कारले. तर अशा प्रकारे असा ताजा ताजा भाजीपाला आणला होता आणि तोही मला आता व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवायचा होता. तर आता मी जे आत्तासाठी जे जे साहित्य लागणार होतं ते बाजूला काढून ठेवणार होते. काकड्या वगैरे सर्व काही आणण्यात आलं होतं. आता हे मी जे गाजर आहे त्याची बारीक बारीक खापा करणार आहे, जे आपल्याला भाजीसाठी पाहिजे आहेत. आणि अशा प्रकारे मी हा सर्व बाजार एका ह्याच्यात ठेवला. तर हे बघा, वालाच्या शेंगाही आणल्या होत्या. आणि हे बोरं जे आता आपल्याला उद्या जी पूजा करायची आहे त्यासाठी लागणार आहे, संक्रांतीचे जे सुगडे पूजायचे आहे त्यासाठी तेही आणून ठेवलं होतं. इथं मी वांगे, शेंगादाणे, तीळ, घेवड्याच्या शेंगा, हा घेवडाच म्हणतो बोल आमच्याकडं, असं सर्व छोटं छोटं करून एका ताटामध्ये ठेवलं होतं. आणि इथं आता मी भाजीला तयारी चालू केली होती. एका कढईमध्ये मी वालाच्या शेंगा थोड्या गरम पाण्यात वाफाळून घेतल्या होत्या आणि इकडं हिरवी मिरची, शेंगादाणे, थोडी त्यात कोथिंबीर, एक दोन लसणाची पाकळी टाकून त्याचं वाटण करून घेतलं होतं. आणि इकडं जिरे मोहरीची फोडणी देऊन आता मी भाजीला तयार करणार आहे. तर माझी एकदम सोपी अशी पद्धत आहे, तर मी ती तुम्हाला आज दाखवणार. आता जिरा मोहरीची फोडणी दिल्यानंतर मी जे सर्व आपण जे सर्व काढून ठेवलेलं होतं वांगे वगैरे गाजर तेही यात ॲड केलं आणि थोडं पाणी टाकून आपल्याला थोडी रश्श्याची भाजी करायची होती. आणि अशा प्रकारे आपल्या इथं जी मिक्स भाजी आहे ती तयार झालेली आहे. आणि तुम्ही इतर वेळेस ही भाजी कराल तर एवढी चविष्ट नाही लागणार, पण आजच्या दिवशी जर तुम्ही ही भाजी केली तर खूपच छान अशी भाजी लागते. तर खूप म्हणजे ह्या दिवशी भाजी काही चवच न्यारी असते. जसं आपण सत्यनारायणाचा प्रसाद करतो तर कायम शिरा खाण्यापेक्षा तो प्रसाद किती छान लागतो, तसंच त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी जी भाजी केली जाते ती खूप चविष्ट लागते. आणि इथे मीठ हे मी अशा प्रकारे टाकत आहे, कारण मला चमच्याचा जास्त अंदाज येत नाही, तर मला अशी सवय लागलेली आहे, त्यामुळं मी अशाच पद्धतीने टाकते. आणि इथं अशा प्रकारे तीळ टाकून ही गरमागरम भाकरी केलेली आहे. तर बघू शकता अशी मस्त तवा भरून अशी भाकर केलेली आहे मी. आणि थोडं एडिटिंगमध्ये इकडं थोडंसं काहीतरी चुकत असेल तर समजून घ्या आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तू इथं चुकती आहे म्हणून. आणि इथं दुसऱ्या भाकरीचं पीठ मळतानाही मी त्याच्यात तीळ टाकून घेतली होती. आणि अशा प्रकारे इथं मी भाकर केली होती. आता मी आधी ओटा धुवून घेतला होता, पण ते ओलं असल्यामुळे तिथं मला रांगोळी काढता येत नव्हती. तर मी आता ओला सुकल्यानंतर जशी जमेल तशी रांगोळी काढत होते. आणि हे माझं कार्टून ते माझे कॉपी करण्यात एक नंबर पटाईत आहे. मी जशी काढली होती ते तुळशीसमोर येऊन तशीच रांगोळी काढण्याचा प्रयत्न करत होतं आणि मी तिचं अचानक येऊन ती शूट घेतलं. आणि अशा प्रकारे माझी ही छोटीशी रांगोळी खूप घाई गडबडीत काढली.
कारण कसं आपल्याला रोज रोज रांगोळी काढायला जमत नाही आणि कधीतरी काढायची म्हटलं तर हात काय लवकर वळत नाही. पण जशी जमेल तशी मी काढली. रोजच जर काढली तर छानच येते, पण रोज आपण मोठी काय रांगोळी काढत नाही, छोटी छोटी काढतो. आणि सणाच्या दिवशी मात्र पंचायत होती की आता रांगोळीची डिझाईन करायची कोणती, आणि मोबाईलमधून काढायचं म्हटलं तर त्यापेक्षा डबल वेळ लागतो बघायची आणि काढायची. त्यामुळं माझ्या मनात जशी येईल तशी मी काढून घेतली. आणि इथं आपली भाजी तोपर्यंत, जोपर्यंत मी रांगोळी काढत होते तोपर्यंत भाजी इकडे थोडी आटून गेली होती. आणि अशा प्रकारे भाजी तयार आहे आणि आम्ही आता जेवणाचा ताव मारत आहे. हा माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.